बंधू भगिनीनो आणि विश्व बंधू भगिनीनो, मी आपल्याला आता पुण्य काय आहे सांगतो. पुण्य हे एक भारतीय संस्कृतीचा पाया असणारा आतिथ्यशीलपणा. आतिथ्य या शब्दाचा अर्थ आपल्या घरी येणारे पाहुणे, मग ते कोणत्याही रूपात केव्हाही येऊ शकतात, पण त्यांचा आतिथ्यशीलपणा त्या कुटुंबातली माणसं प्राचीन काळापासून त्या घरातली राहणारी माणसं सांभाळत आलेली आहेत आणि त्या आतिथ्यशीलपणावरच भारतीय संस्कृती मानवतेची शिकवण जगाला देत आलेली आहे. विवेकानंदांनी ही भारतीय संस्कृतीचं हे मूल्य सांगताना ही कथा परदेशातसुद्धा जेव्हा आपल्या भारतीय धर्मसंस्कृतीचं प्रदर्शन करत असताना सांगितलेले आहे की आतिथ्यशीलपणा हा आमच्या भारतीय संस्कृतीचा मोठा बेस आणि पाया आहे. अतिथी हा परमेश्वर आहे आणि त्याची पूजा म्हणजे मानवतेची पूजा आहे. ती भारतीय संस्कृतीचा पाया जगाला सांगण्यासाठी विवेकानंदांनी परदेशातसुद्धा हे उदाहरण दिलेलं आहे. विवेकानंदांचे एक ते 10 खंड आहेत, त्यातले मी 1 ते 6 खंड वाचलेले आहेत. थोडासा हा स्पार्क जागा झाला की भारतीय संस्कृतीचा आतिथ्यशीलपणा मानवजातीतच कुटुंबात आहे असं नव्हे, तर या भारताच्या भूमीत राहणारे पशु, पक्षी, प्राणी यांच्यातसुद्धा तो आहे. आणि त्यासाठी त्यांनी हे उदाहरण दिलेलं होतं की एक साधू आपल्या आश्रमातील अनेक शिष्यांच्या सह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आश्रमात जात असताना रात्र झाली आणि रात्रीच्या वेळी अरण्यात झाडं झुडपांचा रस्ता होता म्हणून एका प्रशस्त असा झाड बघितलं आणि त्याच्या पायथ्याशी त्यांनी मुक्काम केला. ते झाड आणि त्या झाडाच्या वर एक चिमणा चिमणी आणि त्यांची 4 पिलं घरटं बांधून राहत होती. त्या घरट्यामध्ये ती चिमणा चिमणी आणि 4 पिलं चिवचिव चिवचिव करत होती आणि हे साधू आणि त्याचे शिष्य 5-6 जण तिथं झोपले आणि झोपत असताना थंडीमुळं थोडंसं अग्नी पेटवावा आणि ऊब घ्यावी अशी इच्छा त्यांची झाली, म्हणून त्यांनी अग्नी पेटवला आणि अग्नीच्या भोवतीनं सभोवार हात शेकत बसले. दिवस थंडीचे होते आणि वरती चिमणा चिमणी त्या 4 पिल्लांचे आई वडील, ते त्यांच्या डोक्यात विषय आला की बाबा आपल्याकडं आज हे आपलं घरटं आहे आणि आपल्याकडं आतिथ्य आलेले आहेत आणि खाली त्या ठिकाणी अग्नी करून शेकतायत, ह्यांना जेवण कुठे मिळालेलं दिसत नाही, तेव्हा आपण दोघं त्या अग्नी पेटवलेल्या त्या अग्नीत वरून उडी मारूया आणि त्यांचं भक्ष्य म्हणून ते भाजून आपल्याला खातील आणि आपली भूक शमवतील, असा विचार त्या चिमणा चिमणीने केला आणि त्या अग्नीत उडी घेतली दोघांनी आणि आपला देह दिला. आणि त्या ठिकाणी त्या चिमणा चिमणींच्या माध्यमातून त्यांची भूक शमवायची त्यांच्या डोक्यातली कल्पना स्वतः त्यागाने त्यांनी तिथं स्पष्ट केली. ते पशु पक्षी होते. मग आई वडील गेले, चिमणा चिमणीची चार पिल्लंही म्हणाली आमचे आई वडील गेले अतिथीशीलांच्या स्वागतासाठी. ह्या <clears throat> दोघांच्यामुळे त्यांचे एवढ्या चार सहा साधून माणसांचं पोट कसं भरणार? मग चार चिमणा चिमणी पिले नाही त्यात उडी घेतली अग्नीत आणि त्यांचं भक्ष्य ठरण्यासाठी भाजले गेले. हा किती मोठा त्याग मानवजातीतच या भूमीच्या नाही भारताच्या, तर मानवजातीबरोबर पशुपक्षी प्राण्यांच्याच सुद्धा आहे. ही आमची प्राचीन भारतीय संस्कृती आहे. मग आपण आपल्या अतिशयांचं स्वागत करणं किती महत्त्वाचं आहे. हे पुण्य आहे, हे पुण्य आहे, हा देव आहे, हा ईश्वर आहे. धन्यवाद.